वेरूळ - कसाब खेडा महामार्गावर आज गुरुवार रोजी दुपारी अंदाजे 12 वाजताच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात एकूण 8 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये 5 पुरुष, 3 महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार MP 09 AN 3458 या क्रमांकाचे वाहन वेरूळकडून कसाबखेडाकडे येत होते. त्याचवेळी MH 12 QT 0537 या वाहनाने रोड क्रॉस करत असताना दोन्ही वाहनांची जबरदस्त धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की वाहनांचे मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने धाव घेतली आणि जखमींना वाहनांमधून बाहेर काढण्यास मदत केली. सर्व 8 जखमींना त्वरित उपचारासाठी जवळील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींवर उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीबाबत अधिक माहिती प्रतीक्षेत आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आणि वाहतूक सुरळीत केली. पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत आहेत. RKS न्यूजसाठी रसूल सय्यद, वेरूळ.
मोबाइल भी है ना, मोबाइल भी ले लेना।
कुछ भी हो, उसका लाइसेंस होगा।
श्रम।